तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी एकनाथजी शिंदे असेल अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे आम्ही सुद्धा तारखेसाठीच आलो होते का तुम्ही तारीख घोषणा करा योग्य वेळ कधी आहे त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आत्ता तरी समाधानी आहो बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय बाबतीत बाबतीतसुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ साऱ्यासाठी आमच्या अपंग दिव्यांगासाठी बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे प्रत्येक मिनिस्टरसोबत चर्चा होईल ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत मागे घेणार का आंदोलन मागे घेणार आता हे बाकी नेते मंडळीला विचार हो नेते बरोबर आहे पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे बच्चूकडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं मी कसं कर्जमाफी घेऊ काय गरज मला लक्षात घ्या आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल जे व्यापारी मोठे व्यापारी असेल अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे होणारच करावाच लागन त्या आता आता आमची फ्लाईट चुकली उद्या सकाळी जातो ते आंदोलकांना आता मला वाटते तुर्त मला वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही सगळं मलाच विचारणार आहो मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे आमचे नवले दादा आहे वा, वामनरावजी चटप आहे जी आहे क्षीरसागरजी आहे महादेवराव जानकर आहे राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे मी या सगळ्या याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे लक्षात घ्या आखे त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित हो। आहोत आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही वेदनेचा विषय आहे आणि या सगळ्या लोकांनी मोठे पण करून या आंदोलनात सहभागी झाले हा फार मोठा विषय आहे लहान करणार तीस जून दोन हजार सव्वीस के अंदर सात बारा कोरा हमने हमको सी एम साहेबने डिप्टी सीएम ने दिया है रखे लिए। वो तो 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 कंड तो तो देखो देखो अभी का, हम को आए थे तारीख के लिए आए थे तारीख के लिए हम आए हैं तारीख हमको मिली है अभी तक तारीख सरकार नहीं बताती थी, थी क्या बोलती थी सरकार अभी टाइम आने का है अब टाइम लाया ना हमने टाइम लाया है और 30 जून 2026 के अंदर हमारा किसान सात कर्जा मुक्त होगा डिटेल्स अभी कैसा अभी अभी कैसा सामने आएगा, अभी उसके लिए थोडा बैठना पडेगा ना आंदोलन क्या जारी अब काय के लिए करे तारीख अगर मिले तो अब आपके लिए आंदोलन करेगे एक के लिए आंदोलन करेंगे आता मला वाटतं मला वाटतं ते त्यांना त्यांच्या तोंडून द्यायचं होतं तुम्ही मलाच विचारताय मला सगळे मिळून आम्ही चर्चा केली आता आंदोलनाची तूर्त तरी गरज नाही आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे गोल गोल फिरवलं तर आम्ही एवढे खुळे नाहीये रोहित दादांचा आम्ही सन्मान करतो त्यांना आम्ही आम्हाला बरंच सहकार्य केलेलं आहे काँग्रेस पार्टी असं त्यांनी पण पाठिंबा दिला राष्ट्रवादीने पाठिंबा दिला आणि त्यांचंही आम्ही खरं सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना बडीराजा संघटना सगळ्या लहान मोठ्या संघटनेनं प्रचंड याच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी काल मनोजादा जरंगे आले होते आज राठोडजी आले ओबीसीचे नेते शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढत आहे याचा आनंद आहे सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत

शेतकऱ्यांची बाजू अत्यंत घमासान पद्धतीने मांडली आणि तारीख डिक्लेअर केल्याशिवाय कोणताही तोडगा निघणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही आतमध्ये घेतली केवळ तारीख न सांगता कोणत्याही प्रकारची घोषणा त्याला अर्थ राहणार नाही ही आमची भूमिका होती त्याच्यामुळे तार तारीख जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत तो तो चर्चा पुढे जाणार नाही हा स्टँड हा सर्व शेतकरी नेत्यांनी आम्ही घेतला त्या पार्श्वभूमीवर जवळजवळ दोन तास घमासान झाल्यानंतर तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचा शब्द देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब या तिघांनीही आम्हा सगळ्यांना दिलेला आहे आम्ही अपेक्षा ठेवतो की ह्या तीनही पदावर असलेल्या व्यक्ती ज्यांनी तो शब्द दिलेला आहे तो ते शब्द पाळतील अशा प्रकारची अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून ठेवतो आहे आ, तीस जून दोन हजार सव्वीस हा कालावधी यासाठी मान्य करण्यात आला की जर आत्ता आपण जर ही तारीख ठरवली असती तर अतिवृष्टीमध्ये आत्ता जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे ते शेतकरी कदाचित त्याच्यातून वंचित राहू शकले असते त्यामुळे मागच्या फायनान्शियल इयर जे आहे तीस जून दोन हजार पंचवीसचं त्याच्याबरोबरच तीस जून दोन हजार पंचवीस नंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या हंगामामध्ये त्यांना सुद्धा रिलीफ मिळावं या दृष्टिकोनातून ही एक्सटेंडेड डेट आपण मान्य केलेली आहे याच्यामध्ये क्रायटेरिया काय असतील कितीपर्यंत कर्जमाफी मिळेल त्याच्यात अटी शर्ती काय लावल्या जातील याच्यावर आमच्या सर्व शेतकरी संघटनांच बारीक लक्ष असेल त्याच्या